Hello student, welcome to our channel Anshuta teaching Marathi. आज आपण पाहणार आहोत आरोग्य सेवकचे जे रिझल्ट आहेत त्याबद्दल. मागील आठवड्यामध्ये आरोग्य सेवक 40%चा रिझल्ट आला होता आणि आता आरोग्य सेवक 50% नॉन पेसाचे जे रिझल्ट आहेत ते आलेले आहेत. तर आपल्यासमोर आहे जिल्हा परिषद लातूरचा रिझल्ट. प्रत्येक जिल्हा परिषदनुसार वेगवेगळे रिझल्ट लागलेले आहेत. रिझल्ट पाहताना लक्षात ठेवायचं की रिझल्ट हा कंबाईन लागलेला आहे, स्पेसिफिक कॅटेगरी वाईज रिझल्ट लागलेला नाही आहे. तर रिझल्ट पाहताना तुम्हाला सर्वात पहिल्यांदा हे पाहायचं आहे की तुमचा रोल नंबर काय आहे तो पाहायचा आहे. नंतर तुमचं रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे. नंतर तुमची कॅटेगरी काय आहे, OBC असेल, EWS, open, NTC, NT, then SC, ST जे काही असेल ते त्याच्यामध्ये मेन्शन आहे. नंतर तुमचं जेंडर काय आहे त्याच्याबद्दल दिलं आहे. तुमची जन्मतारीख काय आहे त्याच्याबद्दल दिलं आहे. नंतर तुमचं नाव आणि नंतर तुमचं स्कोर किती झालेला आहे, जसं की तुम्हाला मराठीला किती मार्क्स आलेत, इंग्लिशला किती मार्क्स आलेत, जनरल नॉलेजला किती मार्क्स आलेत, नंतर रिझनिंगचे जे क्वेश्चन होते, रिझनिंग अँड न्यूमेरिकल ॲबिलिटीज, त्याला किती मार्क्स आले, टेक्निकल नॉलेज टेस्टला किती मार्क्स आलेत, टोटल स्कोर काय झाला आहे तुमचा हे दिलं गेलं आहे. हायर क्वालिफिकेशन काय होतं तुमचं, म्हणजे काय हायर क्वालिफिकेशन आहे ते त्यात मेन्शन आहे. नंतर मिनिमम तुम्हाला क्वालिफिकेशन काय रिक्वायर्ड होतं ते दिलेलं आहे आणि तुम्हाला मार्क्स किती आलेले आहेत ह्याच्याबद्दल इथे दिलेलं आहे. तर हा जो रिझल्ट आहे तो जिल्हा परिषद लातूरचा आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की आम्ही एक्झाम तर दिलेत पण आमचं लिस्टला नाव नाही आलं किंवा आमचा रिझल्ट दिसत नाही. तर IBPSचं जो क्रायटेरिया असतो त्यात तुम्हाला ॲटलिस्ट 90 मार्क्स तरी मिळाले पाहिजेत, म्हणजेच 45% मार्क्स घेणं गरजेचं असतं, तरच तुमचं या लिस्टला नाव येतं, अदरवाईज तुमचा रिझल्ट लागत नाही. जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल, चांगले मार्क्स स्कोअर झाले असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगून द्या कोणत्या ZPला तुमचं सिलेक्शन होतं आहे किंवा होणार आहे याची तुम्हाला पूर्ण खात्री आहे, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि हा रिझल्ट पाहून घ्या तुमचा. आणि असेच नवीन नवीन ZPचे वेगवेगळ्या पदांचे जे रिझल्ट आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. तर ते पाहण्यासाठी वेगवेगळ्या पदांची जी पदभरती आहे त्याच्या जाहिरातींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, गरजू व्यक्तींपर्यंत ही लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.